देशातील वाढती रहदारी आणि अवैध वाहनांवर अंकुश यावा यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने वाहतूक नियम अधिक कडक केलेत. याचंच एक ताजं उदाहरण उत्तर प्रदेशात पाहायला मिळालं. उत्तर प्रदेश सरकारने सर्व वाहनांसाठी हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर प्लेट अनिवार्य केली आहे. याच पार्श्वभूमीवर Maharashtra त सुद्धा हा नियम लागू करण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र आता पुण्यातून मनसेने याला विरोध दर्शवलाय.
हाय सिक्युरिटी नंबर प्लेटला विरोध दर्शवला आहे, तुम्ही काय सांगाल त्याच्यावर?
मुळात शासनाकडनं हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावा हे नागरिकांना सांगितलं जात आहे आणि त्यासाठी कारण दिलं जातं की वाहनांची सुरक्षितता, वाहनं चोरीला जाऊ नये किंवा वाहनाची सुरक्षितता असावी, त्याची माहिती असावी, याच्यासाठी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट तुम्ही लावा असं शासनाकडनं पहिलं तर आव्हान केलं गेलं आणि आता बंधनकारक केलं आहे. एकतीस मार्चपर्यंत जर नंबर प्लेट लावलं नाही तर आम्ही दंडात्मक वसुली करू असं शासन सांगतं. मुळात शासन जे सांगतंय की हाय सिक्युरिटी नंबर प्लेट वाहनांच्या सुरक्षिततेसाठी लावा, हेच खोटं आणि चुकीचं आहे. शासनाला हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ह्या दंडात्मक वसुलीसाठी गरजेच्या आहेत, ते ते न सांगता नागरिकांना सांगतात की बाबा हाय सिक्युरिटी नंबर प्लेट तुमच्या वाहनांच्या सुरक्षिततेसाठी आहे. हा सगळाच प्रकार अत्यंत चुकीचा, गैर आणि सर्वसामान्य नागरिकांना लुटण्याचा आहे. म्हणूनच मनसेने त्याला विरोध केलेला आहे. मुळात हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ह्या दोन हजार एकोणीस नंतरच्या सगळ्या वाहनांना आहेत.